कोणताही व्यावसायिक पैशांचं मोल, किंमत पक्कं जाणून असतो, कारण नोकरदारासारखं त्याला दर महिन्याच्या 1 तारखेला पगाराच्या रूपानं फिक्स्ड इन्कम मिळत नसतं, तर प्रत्येक महिन्याच्या उलाढालीवर, बिझनेस सायकलवर त्या त्या महिन्याचं उत्पन्न ठरणार असतं. त्यामुळेच व्यवसाय उत्तमपणे करतानाच गुंतवणुकीचं भानही कसं राखायचं, त्यासाठीचं नियोजन कसं करायचं आणि धंद्यातल्या चढउतारांचा व्यवसायावर परिणाम होणं कसं टाळायचं, या सगळ्याविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्यासोबत आहेत. Hello Bhushan, how are you?
Hello Niranjan, मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
एकदम बढिया.
काय विषय निवडलाय, व्यवसाय, त्यातलं ओव्हरऑल diversification. कारण आपण ना 26 जानेवारीला उद्योग विश्व नावाचा एक कार्यक्रम नाशिकला दरवर्षी होतो, त्यात पार्टिसिपेशन केलेलं आणि मी एक तिथे स्पीकर होतो. विठ्ठल कामत सर देखील तिथे स्पीकर होते आणि सगळी 400 व्यावसायिक मंडळी होती. सो आजच्या विषयाला स्पेशल महत्त्व आहे असं मला वाटतं.
अगदी निश्चित, कारण आज हा अँट्रप्रिनरशिपचा business करण्याचा ट्रेंडही वाढतोय. फक्त त्या business करताना फायनान्स, इन्व्हेस्टमेंट हे पण खूप क्रुशल मुद्दे असतात. तर मला असं वाटतं की आपल्या अनेक श्रोत्यांना याचा निश्चित फायदा होईल.
नक्कीच होईल.
तुमच्यापासूनच सर सुरुवात करूया. तुम्ही स्वतः गेली 25-26 वर्ष business करताय, तर व्यावसायिकांनी फायनान्सचं अवघड गणित कसं सोडवायचं?
थोडंसं करेक्ट करतो निरंजनजी, 25-26 वर्ष नाही झालेली मला. 2003 ते 2024 म्हणजे 21 वर्ष मला व्यवसायाची झालेली आहे. आपण असं नक्की म्हणू शकतो की माझ्या कंपनीला 26 वर्ष 27 वर्ष झाली आहेत, पण मला 21 वर्ष झाली आहेत. एनिवेज, तर तुम्ही जो प्रश्न घातला आहे की फायनान्सचं अवघड गणित कसं सोडवायचं आहे व्यावसायिकांनी. आता व्यवसायाचं फायनान्सचं गणित खरोखरीच अवघड असतं का, हा पहिला प्रश्न आपण रादर घेतला पाहिजे. सो ते खरंच अवघड नाही आहे जर मी माझी कॅश फ्लो मॅनेजमेंट, आपण ऑनगोईंग बेसिसवर मे बी अल्टरनेट पॉडकास्टमध्ये कॅश फ्लो हा शब्द वापरतो, तर कॅश फ्लो मॅनेजमेंट माझी योग्य आहे तर ते गणित अवघड नाही आहे, फायनान्सचं गणित अवघड नाही आहे असं मला वाटतं. आता कॅश फ्लो मॅनेजमेंट व्यवस्थित आहे म्हणजे नक्की काय, तर बेसिकली काय की मी व्यवसाय करतोय, 100 रुपयाचं समजा माझं तिथे भांडवल मी ओतलेलं आहे, त्याचबरोबर मी 12 तास 15 तास स्वतः उभं राहून काम करतोय, त्या वेळेची देखील एक किंमत आहे. ओके, हे सगळं करत असताना एक पूर्ण वर्षभर मी असं काम करतोय आणि वर्षभरानंतर मी टाकलेल्या 100 रुपयाच्या भांडवलाचे 120 रुपये होत आहेत.
म्हणजे 20 रुपये नफा मी कमवतोय. आता हे 20 रुपये आलेले नफ्याच्या स्वरूपातले मी व्यावसायिक म्हणून असा विचार करतो किंवा किंबहुना प्रत्येक भारतातला व्यावसायिक की माझा व्यवसाय हा जगातला उत्तम व्यवसाय आहे आणि ह्यात मिळणारा प्रॉफिट, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, इतका रिटर्न भारतातल्या इतर कुठल्याही व्यवसायात किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये मिळत नाही, म्हणून आलेला सगळ्याच्या सगळा प्रॉफिट मी परत त्याच व्यवसायात रिइन्व्हेस्ट करतो. आता हे पहिल्या वर्षी झालं, ठीक आहे. दुसऱ्या वर्षी तेच, तिसऱ्या वर्षी तेच, म्हणजे मी रेग्युलरली अनएंडिंगली स्वतःला कॅपिटलच्या स्वरूपात इतका गुंतवत जातो आणि मग एक पिरियड येतो की जो कोविडसारखा असतो की जिथे माझं भांडवल पूर्ण अडकलेलं आहे पण मला लिक्विडिटी नाही आहे. सो असं होऊ नये आणि म्हणून हे गणित अवघड नाही तर हे सोपं आहे. तर हे सोपं कसं आहे की मला 20 रुपये आलेला नफा ह्यातलं 10%, म्हणजे माझं प्रत्येक व्यावसायिकाला कायम हेच सांगणं आहे की आलेल्या नफ्यातले, म्हणजे जे आपण गणित मगाशी घेतलं की 100 रुपयाला 20 रुपये नफा आला तर त्यातले 10% म्हणजे 2 रुपये तुम्ही आदर व्यवसायात लावा आणि तुमचं diversification करा. राहिलेले 18 रुपये तुम्ही तुमच्या व्यवसायात रिइन्व्हेस्ट केलेत तरी हरकत नाही. म्हणजेच 2 रुपये का होईना वार्षिक तुमच्या व्यवसायातून बाहेर पडतायत आणि ते वेगळ्या व्यवसायात जात आहेत किंवा ते इन्व्हेस्टमेंटला जात आहेत, म्हणजे ती एक वेगळी लिक्विडिटी तुमच्यासाठी तयार होते. आणि जेव्हा ते इन्व्हेस्टमेंटला जात आहेत तर इन्व्हेस्टमेंट हा देखील एक व्यवसायच आहे, कारण तुम्ही जेव्हा म्युच्युअल फंडच्या माध्यमातून गुंतवणूक करणार आहात तेव्हा तो म्युच्युअल फंड वेगवेगळ्या व्यवसायांना ते भांडवल म्हणून पैसे देणार आहे. सो इनडायरेक्टली तो देखील एक आपल्यासाठी व्यवसाय आहे. आणि तुम्ही जो विषय घातलाय आजचा की ते ऑटोमॅटिकली माझं diversification होतंय. diversification करणं व्यवसायाचं किंवा फायनान्सचं गणित सोडवणं यातला सुवर्णमध्य कायम हा असू शकतो.
लिक्विडिटी या महत्त्वाच्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख केलात, तर म्हणजे एखाद्या महिन्यात किंवा तिमाहीत अपेक्षेप्रमाणे टर्नओव्हर झाला नाही तर काय, अशी भीती ही विशेषतः नवीन व्यावसायिकांना सतावत असते. तर काय सल्ला द्याल तुम्ही?
एखाद्या महिन्यात किंवा तिमाहीत अपेक्षेप्रमाणे टर्नओव्हर झाला नाही ही भीती नवीन व्यावसायिकांना जेवढी आहे त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त जुन्या व्यावसायिकांना आहे. कारण याचं जर ओव्हरऑल तुम्ही business या अँगलने विचार केला किंवा ओव्हरऑल गणित जर बघितलं भारतीय व्यावसायिकांचं, कारण होतंय काय की इकॉनॉमीमध्ये सारखे बदल होत असतात आणि त्या बदलांना आपल्याला सामोरं जावं लागतं. बरेचसे व्यावसायिक त्या मानसिकतेचे नसतात आणि मग जुने व्यावसायिक त्या स्वतःला त्या ह्या सगळ्या गदारोळात अडकवून घेतात किंवा त्या चेंजला ते घाबरतात. म्हणजे याचं एक उदाहरण निरंजनजी मी तुम्हाला देईल, माझ्याच व्यवसायातून देईल.
23 मार्च 2020 रोजी नरेंद्र मोदी, जे भारताचे आपले लीडर आहेत, प्राईम मिनिस्टर आहेत, यांनी सांगितलं की आता आपण लॉकडाऊन डिक्लेअर करत आहोत आणि उद्यापासून कुठलाही माणूस हा रस्त्यावर नसणार आहे, गरजेची लोकं रस्त्यावर असतील, अदरवाईज कोणीही रस्त्यावर नसणार आहे. आता अशी जेव्हा परिस्थिती झाली तेव्हा अचानकपणे व्यवसाय हा थांबला. आता मी ज्या व्यवसायात काम करतो, आम्ही म्युच्युअल फंड वितरक आहोत, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहोत किंवा फायनान्स आणि फायनान्शियल रिलेटेड लागणारे वेगवेगळे सोल्युशन आम्ही प्रोव्हाइड करतो. तर मला ऑफिसला रोज जायला पाहिजे किंवा कस्टमरकडे जायला पाहिजे तरच काम होईल असं नाही आहे. तर आमचं काम फोनवर देखील होऊ शकतं, पण यालासुद्धा गोष्टी ऑनलाईन असायला लागतात. लोकांचे ऑनलाईन बँक अकाउंट्स असले पाहिजेत, लोकांचं NSE national stock एक्सचेंजचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन असलं पाहिजे, किंबहुना मी सुद्धा ऑनलाईन गोष्टी मला व्यावसायिक म्हणून हाताळता आल्या पाहिजेत. तर माझ्याच व्यवसायात असे बरेचसे लोक होते की ज्यांचा सगळ्याच्या सगळा आमचा व्यवसाय हा फिजिकल मोडमध्ये चालू होता आणि ते ऑनलाईन मोडला शिफ्ट होण्यासाठी ते नकार देत होते गेली कित्येक वर्ष. आणि कोविड आला आणि माणूस रस्त्यावर नाही, ऑफिस अचानक बंद झालेलं आहे, फिजिकल फॉर्म कुठेही सबमिट करू शकत नाही, ती लोकं प्रचंड अडचणीत सापडलीत. सो मग टर्नओव्हर कमी झाला, इन्कम कमी झालं, टेन्शन वाढलं, BP आला, डायबेटीस आला आणि त्रेधा तिरपीट झाली आयुष्याची पूर्णपणे. सो ह्यात सांगण्याचा मतितार्थ असा आहे की अपेक्षेप्रमाणे टर्नओव्हर झाला नाही याचा अर्थ काय की आपण स्वतःला त्या पद्धतीने बदललं नाही. दरवेळीच इकॉनॉमी स्लो डाऊन असते म्हणून धंदा होत नाही असं नाही. बऱ्याचदा असं होतं की इकॉनॉमी बूममध्ये असते, किंबहुना मी ज्या सेक्टरमध्ये काम करतोय ते सेक्टर देखील चांगलं काम करत असतं, पण माझी काम करण्याची पद्धत मी बदलली नाही तर मी स्वतःला अडचणीत आणणार आहे. याचं उत्तम उदाहरण कोडॅक नावाचा एक कॅमेरा होता निरंजनजी, तुम्हाला आठवत असेल. अचानक एका रात्रीतून मोबाईलमध्ये कॅमेरा आला, कोडॅक नावाच्या कंपनीने स्वतःला बदललं नाही, business ची मोड चेंज केली नाही, त्यामुळे व्यवसाय शटडाऊन करायला लागला. अशी बरीच उदाहरणं भारतात आहेत. सो माझा प्रत्येक व्यावसायिकाला हा सल्ला असेल की तुम्ही कृपया व्यवसाय ज्या पद्धतीने चेंज होतोय, त्याची मोड ज्या पद्धतीने बदलतीये त्या बदलांचा साक्षीदार व्हा, ते बदल एक्सेप्ट करा, ते बदल तुमच्या व्यवसायात आणण्याचा प्रयत्न करा, तुमची इन्व्हेस्टमेंट योग्य डायरेक्शनला घ्या, त्याची लिक्विडिटी मेंटेन करा, कॅश फ्लो योग्य दिशेला घ्या आणि मग तुमच्या व्यवसायाचा आनंद हा कायम अबाधित असणार आहे.
थोडक्यात लिक्विडिटीचं भान ठेवण्यासाठी गुंतवणुकीला पर्याय नाही असं कुठेतरी जाणवते तुमच्या बोलण्यातनं. पण म्हणजे होतं असं की व्यवसाय नवीन असो की जुना, दर महिन्याला कर्मचाऱ्यांचे पगार आहेत, ऑफिसचं भाडं आहे, ते दरवर्षी वाढतंय, व्हेंडर्सची पेमेंट आहेत, तर हे सगळे खर्चांचे आकडेच इतके मोठे असतात की त्यानंतर गुंतवणूक करायची कशी असा प्रश्न असतो आणि म्हणून ती गुंतवणूक करण्याचं टाळलं जातं.
तर तुम्ही असं काही सांगू शकाल का की प्रत्येक व्यावसायिकाने बाबा नेमकी किती गुंतवणूक ही करायला हवी? म्हणजे मगाशी तुम्ही एका उत्तरात त्याचा उल्लेख केलेला आहे, 10% तुम्ही म्हणताय प्रॉफिटच्या, तरी थोडं आणखी एक्सप्लेन कराल?
नक्कीच करेल निरंजनजी, की बघा आता माझा व्यवसाय आहे, मला कर्मचाऱ्यांचे पगार द्यायचे आहेत, ऑफिसचे भाडं द्यायचे, असंख्य वेगवेगळे खर्च आहेत. गणित घालूयात आपण की 100 रुपये माझ्या व्यवसायात मी भांडवल लावलं आहे, मला 20 रुपयाचा नफा मिळतो आहे, तर या 20 रुपयाच्या नफ्यामधून मला ॲक्च्युली खर्च किती लागणार आहे याची मांडणी कुठेतरी होणं गरजेचं आहे. आता खर्च किती लागणार आहे म्हणजे माझ्या व्यवसायाचं, मी जर प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चरर असेल तर त्या प्रॉडक्टमध्ये मला मार्जिन किती आहे ह्याचं कुठेतरी पहिल्या दिवसापासून किंवा अगदी मी व्यवसाय करायला लागल्यापासून ह्याचं व्यवस्थित अंडरस्टँडिंग माझ्याकडे असणं गरजेचं आहे. हे मार्जिन माझं जे असेल त्या मार्जिनच्या बेसिसवर मला ठरवायचं आहे की किती पर्सेंटेज माझ्या मार्जिनमधले, माझ्या प्रॉफिटमधले पैसे हे सॅलरीला गेले पाहिजेत, किती पर्सेंटेज पैसे हे माझे रिकरिंग एक्सपेन्सेस म्हणून गेले पाहिजे, तुम्ही ऑफिस भाडं किंवा अदर गोष्टी म्हणालात, किती पैसे हे माझे रॉ मटेरियल म्हणजे वेंडर पेमेंट काइंड ऑफ गोष्टीसाठी गेले पाहिजेत. ह्याला काहीतरी लॉजिक आणि मॅट्रिक आहे. आणि मग हे सगळं जाऊन माझं स्वतःचं उत्पन्न त्यातलं किती शिल्लक राहणार आहे, माझं उत्पन्न, कारण मी त्याला स्वतः वेळ देतोय, त्या वेळेची किंमत आहे जे आपण पहिल्या प्रश्नात बघितलं, म्हणजे तो देखील एक खर्च आहे. हे सगळं एकत्र सगळं जाऊन मग माझ्या प्रॉफिटमधले काही पैसे शिल्लक राहत आहेत की नाही, आणि मग ते कंपनीसाठी, कंपनीच्या भविष्यासाठी येणाऱ्या चढ उतारांमध्ये मला उपयोगाला येऊ शकतात, म्हणून त्याची योग्य गुंतवणूक may be shorter duration, may be mid term duration, may be long term duration, अशा वेगवेगळ्या विभागांमध्ये विभागणी करून जर मी घातली तर त्याचा मला उत्तम उपयोग हा होऊ शकतो. किंबहुना अशा पद्धतीचा कॅश फ्लो मॅनेजमेंट माझ्या व्यवसायाला आणि माझ्या भविष्यात येणाऱ्या माझ्या ग्रोथला कामी येऊ शकतो.
भूषणजी, business diversification चं महत्त्व व्यावसायिकांशिवाय आणखी कोणाला माहिती असणार? तर हे diversification गुंतवणुकीच्या माध्यमातून कसं करायचं याविषयी खरं तर तुम्ही बोललाय, पण याविषयी पण थोडं आणखी एक्सप्लेन कराल?
नक्कीच करायला आवडेल निरंजनजी, कारण business diversification म्हटलं की मी आज फायनान्स सेक्टरमध्ये काम करतो, तर मग मी रिअल इस्टेटमध्ये कसा जाईल? मी रिअल इस्टेटमध्ये आता काम करायला सुरुवात केली, फायनान्स सेक्टरमध्ये ऑलरेडी करत होतो, तर आणखीन एखाद्या प्रॉडक्शन कंपनीचा व्यवसाय मी अंगावर कसा घेईल? असे वेगवेगळे विचार, म्हणजे वॉरन बफेंनी सांगितलेली म्हण आपण कायम ऐकत असतो की तुम्ही कधीही एका इन्कमवर डिपेंड राहू नका. आता हे जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी तेवढंच वाक्य आपल्या डोक्यात घुमत असतं किंवा कुठेतरी आपण आपल्या ब्रेनमध्ये ते फिट करून ठेवलेलं असतं. पण diversification चं खरं नक्की अर्थ काय हे जर समजून घ्यायचं आहे आपल्याला किंवा हे या diversification चा आपल्याला विचार करायचा आहे, म्हणजे असंख्य 10 वेगवेगळे व्यवसाय उघडायचे आहेत आणि तिथे लक्ष घालायचं आहे, त्याच्यात कॅपिटल लावायचं आहे, मोठी मॅनपॉवर उभी करायची आहे, तरच आपल्याला खूप मोठे पैसे मिळणार आहेत, असा खरा diversification चा अर्थ आहे का? तर एक फायनान्स किंवा फायनान्स क्षेत्रात काम करणारा वितरक म्हणून मला असं वाटतं नक्कीच नाही. कारण जेव्हा आपण diversification म्हणतो तेव्हा मी जसं आपण सुरुवातीच्या प्रश्नात बघितलं की भांडवल काही लावलं आहे, त्याच्यावर काही नफा मिळवला आहे, त्यातून काही पैसे काढून मी त्या पैशांची गुंतवणूक अशा पद्धतीने केली आहे की माझा व्यवसायाचा इमर्जन्सीसाठी लागणारा पैसा असेल, मिड टर्ममध्ये जर मला काही मोठी ऑर्डर मिळवायची असेल आणि त्याच्या रिलेटेड मी माझ्या व्हिजन चार्टमध्ये काही लिहिलेलं असेल तर असे काही माझे पैसे मी बाजूला काढलेले असतील. लाँग टर्ममध्ये मला असा विचार आहे की मला माझी कंपनीच लिस्ट करायची आहे, मोठ्या प्रमाणावर भांडवल उभं करायचं आहे, त्या पद्धतीने कंपनीचं ब्रँड पोझिशनिंग करायचं आहे, तर त्याच्यासाठी लागणारा माझा खर्च असेल. अशा असंख्य वेगवेगळ्या कारणांसाठी व्यवसायाला जे पैसे लागतात ते पैसे म्युच्युअल फंडच्या माध्यमातून, may be liquid mutual fund, debt mutual fund, commodity mutual fund, equity mutual fund, real estate REIT fund अशा वेगवेगळ्या फंडच्या माध्यमातून गुंतवणूक करणं हे देखील एक diversification आहे. आणि ह्या पद्धतीने जर विचार केला तर आपल्या व्यवसायाची कॅश फ्लो मॅनेजमेंट देखील व्यवस्थित होतीये. किंबहुना काही पैसे व्यवसायाचे बाहेर पडतायत, ते वेगळ्या व्यवसायांमध्ये जात आहेत, त्या व्यवसायाचा नफा नुकसान ह्या दोन्हीचे हकदार आपण बनतो. जास्त काळ ते जर पैसे ठेवले तर नक्कीच प्रॉफिट होण्याची शक्यता वाढते. आणि ॲट the same time ही सगळी गुंतवणूक करून म्हणजेच आपल्या व्यवसायाचं diversification अदर व्यवसायात करणं, गुंतवणूकदार म्हणून करणं आणि त्या गुंतवणुकीवर कंपाऊंडिंग अर्थाने म्हणजे दरवार्षिक, ज्याला आपण चक्रवाढ व्याज असं देखील म्हणतो, की वर्षागणिक ते चक्रवाढ व्याजाने आपले पैसे वाढत राहणं म्हणजेच मोठं भांडवल तयार होणं. म्हणजे 10 वर्षात 15 वर्षात जर मला काहीतरी मोठं काम करायचं असेल, मोठं युनिट घालायचं असेल तर तिथे मला ते पैसे कामाला येतात. आणि मग मी माझी व्यवसायाची मोट बांधताना की माझा व्यवसाय काय रेटनी कंपाऊंड होतोय आणि माझी इन्व्हेस्टमेंट काय रेटनी कंपाऊंड होते, या दोघांचा जर मी योग्य पद्धतीने सांगड घातली तर मला diversification चं खरं महत्त्व देखील लक्षात येईल आणि खरं माझं उद्दिष्ट विथ diversification, विथ योग्य investment, with good moat of my business me achieve हे करू शकेल.
परफेक्ट. सो व्यावसायिकांनी म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्याचा पर्याय नेमका कसा निवडावा? म्हणजे SIPद्वारे का मोठी राशी एकदम आली आहे तर ती म्युच्युअल फंडात गुंतवली आहे आणि हे नियमित गुंतवत गेलो आहे, काय सल्ला द्याल तुम्ही?
दोन्ही माध्यमातून निरंजनजी हे शक्य आहे. आता एखादा व्यावसायिक की ज्याचा व्यवसाय अगदी आत्ताच सुरू झाला आहे, रिसंटली सुरू झालेला असेल, मे बी आपण तुम्हालाच त्या कॅटेगरीत पकडूयात की तुम्ही साउंड्स ग्रेड LLP नावाची तुमची कंपनी रिसंटलीच 1-1.5 1.75 वर्षांपूर्वी ओपन केली आहे आणि एका वेगळ्या लेव्हलला घेऊन जाण्याचा तुम्ही आज तिला प्रयत्न करत आहात. पण आज तुम्ही आहात किंवा मोहिनी मॅडम, आज दोघंही या व्यवसायाचे भागीदार आहात, त्या तुमच्या पत्नीच आहेत, पण त्यानंतर तुम्ही कंपनीची मोठ, कंपनी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून देखील विचार करत आहात. म्हणजेच इथे पुढचा विचार येणार आहे की मी वेगवेगळ्या लोकांना एम्प्लॉयमेंट देणार आहे. जेव्हा ती एम्प्लॉयमेंट देणार आहे तेव्हा त्यांना मला पगार द्यायला लागणार आहेत. ते पगार देताना मला व्यवसायाची ग्रोथ ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. म्हणजेच व्यवसायाचं ब्रँड पोझिशनिंग येणार आहे, म्हणजेच त्याचा PR वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला खर्च करायला लागणार आहेत, मार्केटिंगच्या दृष्टिकोनातून पैसे खर्च करायला लागणार आहेत. सो अशा वेगवेगळ्या कारणांसाठी व्यवसायाला पैसा हा लागतो. आणि मग ही जी काही व्यावसायिक कारणं आहे व्यवसाय डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून, मग तो पैसा जर आपल्याला उभा करायचा असेल तर त्याला माध्यम हे म्युच्युअल फंड आहे. म्हणजे इथे एक उदाहरण देतो की म्हणजे आणखीन एक उदाहरण, जसं आपण तुमच्या व्यवसायाचं उदाहरण घेतलं तर एक IT company आहे, TCS नावाची कंपनी आहे. सोमवार ते शुक्रवार ही कंपनी चालू असते. शनिवार रविवार जनरली या ऑर्गनायझेशन्स, IT organisations बंद असतात. तर शुक्रवारी सकाळी ह्या कंपनीच्या करंट अकाउंटमध्ये समजा एक 500 करोड रुपये आहेत आणि त्या दिवशी त्या कंपनीचा खर्च हा 50 करोड रुपयांचा आहे असं आपण क्षणभर गृहीत धरूयात. तर राहिलेले 450 करोड रुपये जे करंट अकाउंटमध्ये आहेत ते शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस लागणार नाही आहेत. तर मग ही कंपनी काय विचार करते किंवा ह्याचं फायनान्स डिपार्टमेंट काय विचार करतं की हे पैसे चक्क ते म्युच्युअल फंडच्या लिक्विड फंडमध्ये किंवा ओव्हरनाईट फंडमध्ये पार्क करतात. ह्या 3 दिवसामध्ये, कारण लिक्विड म्युच्युअल फंडाचं कामकाज हे 3 दिवस चालू असतं, सोमवारी सकाळी परत त्या TCSच्या अकाउंटला किंवा मंगळवारी सकाळी त्या TCSच्या अकाउंटला पैसे परत रिक्रेडिट केले जातात आणि ते क्रेडिट मिळताना ह्या 3-4 दिवसांचं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट पण परत दिलं जातं. बिलीव्ह मी निरंजनजी, असं मी गणित मांडलं आहे आणि मला लक्षात आलं आहे की ह्या कंपन्या 3 ते 5% एम्प्लॉईजची सॅलरी ह्यातून बाहेर काढतात. तर अशा मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट विचार करत असतील तर छोट्या छोट्या व्यावसायिकांनी देखील हा विचार हा करायला हवा. सो इथपासून इन्व्हेस्टमेंटची सांगड ही घातली जावी. इतका छोटा विचार म्हणजे हा छोटा विचार नाही, हा ॲक्च्युली खूप मोठा विचार आहे. सो इथून विचार होऊन म्हणजे लिक्विड म्युच्युअल फंड हा एक त्याच्यासाठीचं माध्यम आहे, liquid oblique overnight mutual fund. मग डेट म्युच्युअल फंड हे देखील एक माध्यम आहे. ते कसं, तर मला पुढच्या 3-5 वर्षात माझं आणखीन एक ऑफिस परदेशात घालायचं आहे किंवा वेगळ्या सिटीमध्ये भारतातल्याच घालायचं आहे, तर तिथे जेव्हा मला ते ऑफिस ओपन करायचं आपण म्हणतो तेव्हा त्या ऑफिससाठी लागणारे एक्सपेन्सेस मला उभे करायचे आहेत किंवा त्यातली ॲडमिन कॉस्ट उभी करायची आहे, तर ते पुढच्या 3 ते 5 वर्षात येणारं माझं ते गोल आहे.
व्यवसायाचं गोल, तर ते मी डेट म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून गुंतवणूक ती करू शकतो. त्यानंतर माझं असं काही असेल की ते जे मी नवीन ऑफिस ज्या कुठल्या सिटीमध्ये किंवा कंट्रीमध्ये घालणार आहे ते ऑफिस मोठं होण्याच्या दृष्टिकोनातून 10 वर्षानंतर मला काही पैसे लागणार आहेत, तर त्याची इन्व्हेस्टमेंट मी कदाचित कमॉडिटी किंवा इक्विटी प्रकारच्या म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून करू शकतो. सो सांगण्याचं तात्पर्य असं आहे की म्युच्युअल फंड हा पर्याय व्यावसायिकाला देखील तितकाच महत्त्वाचा आहे. म्युच्युअल फंड हे फक्त सॅलरीड क्लाससाठीच आहे असं अजिबात नाही. तर व्यावसायिकाने त्याच्या व्यवसायाच्या गरजा लक्षात घेऊन त्याच्या व्यवसायाची कॅश फ्लोची उत्तम मांडणी करून त्याला लागणारी लिक्विडिटी इंटॅक्ट कशी राहील ह्याचा विचार करून आणि त्या व्यवसायाची मोठी योग्य बांधून व्यवसायाची मोठी व्हिजन बघताना योग्य गुंतवणूक जर म्युच्युअल फंडच्या माध्यमातून केली तर त्याचा मार्ग, मोठा व्यवसाय करण्याचा मार्ग हा नक्की सुखकर असू शकतो.
खूप सारे टेकअवेज तुम्ही या उत्तरातनं दिलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्युच्युअल फंड म्हणजे फक्त SIP आणि ते फक्त नोकरदारांनी करायचं असतं असं अजिबात नाही आहे. व्यवसाय तुमचा लहान असो, मोठा असो, वाढत असो, प्रत्येक टप्प्यावर तुम्ही म्युच्युअल फंडात नियमितपणे गुंतवणूकही करू शकता. करोना पर्व सरून 2 वर्ष झाली असली तरी अशी अभूतपूर्व परिस्थिती परत आली तर काय, किंवा तर आर्थिक सज्जता कशी करावी याविषयी तुम्ही व्यावसायिकांना काय सांगाल?
आता कोरोना किंवा कोरोना पर्वाचा विचार केलं तरी पोटात गोळा येतो. का गोळा येतो? तर व्यावसायिक म्हटलं की मी माझा व्यवसाय कसा वाढेल, तो वृद्धिंगत कसा होईल आणि मॅक्झिमम व्यवसाय मी कसा खेचून आणू शकेल ह्याकडे प्रत्येक व्यावसायिकाचं लक्ष असतं. आणि त्याचं दुर्लक्ष कुठे होतं तर त्याच्या कॅश फ्लो मॅनेजमेंटकडे, व्यवसायाच्या फायनान्सेसकडे. कारण तो त्याचा की पोर्टेन असतो. त्याला एकच कळत असतं की मी मोठा व्यवसाय करतोय, त्यातून मोठं भांडवल तयार होतंय किंवा प्रॉफिट मला मोठ्या प्रमाणावर मिळतोय आणि मी तो रिइन्व्हेस्ट करतोय आणि आणखीन मोठा व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतोय. हे प्रत्येकच व्यावसायिक करत असतो. परंतु हे करणं चांगलं जरी असलं तरी त्याचबरोबर व्यवसायाचा फायनान्स हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आणि शांतपणे अगदी सुरुवातीपासून, जसं आपण नोकरदारांना देखील सांगतो तसंच व्यावसायिकांनी व्यवसायाच्या अगदी सुरुवातीपासून कॅश फ्लो मॅनेजमेंटला जर प्राधान्य दिलं आणि थोड्या अधिक प्रमाणात का होईना, थोडे थोडे पैसे का होईना बाजूला जर काढून ठेवले तर तेच पैसे कोरोनासारखं पर्व परत जर आलं तर लिक्विडिटी मॅनेजमेंटला उत्तम उपयोगाला येऊ शकतात. आणि ही आर्थिक परिस्थिती म्हणजे अभूतपूर्व परिस्थिती जी कोरोनाची आपण बघितली आणि बरेच व्यावसायिक कोलॅप्स होताना आपण जे बघितलेत याचं एकमेव कारण त्यांची कॅश फ्लो मिसमॅनेजमेंट. सो ही मिसमॅनेजमेंट राहू नये याच्यासाठीचं माध्यम हे म्युच्युअल फंड नक्कीच आहे. आणि प्रत्येक व्यावसायिकाने ती आर्थिक सजगता ही बाळगावी. ओके, आणि त्याच्यासाठीचं माध्यम म्युच्युअल फंड आहेच, त्याबरोबर क्रिसंट देखील याबद्दलचं मार्गदर्शन कायम करत राहिलेलं आहे. आणि मला आनंद नक्की होतो निरंजन हे सांगताना की बऱ्याच व्यावसायिकांना कॅश फ्लो मॅनेजमेंटला आपण उत्तमरित्या मदत केली आहे, त्यामुळे त्यांचे business देखील नेक्स्ट लेव्हलला पोहोचलेत आणि ती एक व्हिजिबिलिटी त्यांना व्यवसायाची उत्तमरित्या साधता आलेली आहे, फक्त योग्य कॅश फ्लो मॅनेजमेंटची मोट घातल्यामुळे आणि लिक्विडिटी मॅनेजमेंट व्यवस्थित केल्यामुळे.
बोलताना तुम्ही आत्ता मगाशी TCSचं उदाहरण दिलं, तर मग तसंच मी आता छोट्या व्यावसायिकांचा विचार केला, म्हणजे हा थोडासा बेसिक प्रश्न आहे, तर कंपनीच्या business अकाउंटमधनं म्हणजे करंट अकाउंटमधनं थेट गुंतवणूक ही करावी का वैयक्तिक खात्यातून गुंतवणूक करावी?
अतिशय उत्तम प्रश्न आहे निरंजनजी असं मला वाटतं. याचं कारण बऱ्याच लोकांना ही शंका असते की माझा व्यवसाय चालू आहे आणि त्याच्यात कॅश फ्लो हा उत्तम असतो, येत जात असतात पैसे, तर तिथूनच माझी वैयक्तिक गुंतवणूक झाली तरी चालेल. तर माझा प्रायमाफेसी सल्ला हा असेल की जेव्हा आपण कंपनी खात्यातून पैसे देतोय, आता ती जर प्रोप्रायटरशिप असेल तर ती डेफिनेटली तसंच होणार आहे की पैसे हे कंपनीच्या खात्यातून आलेत, त्या प्रोप्रायटरी अकाउंटमधून आलेत तरी चालतील. पण जेव्हा ती पार्टनरशिप आहे, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप जर असेल तर हे व्यवसायाचं सेपरेट अकाउंट आहे हे लक्षात घ्या आणि ते व्यवसायाचं अकाउंट आहे. सो त्यामुळे तिथून होणारी गुंतवणूक ही त्या कंपनीच्या नावाने असेल तर जास्त योग्य आहे असं मला वाटतं. कारण तुम्ही कंपनीच्या खात्यातून वैयक्तिक गुंतवणूक करू शकता का, तर त्याचं उत्तर हो असं असेल, परंतु ती करू नये, कारण कंपनीची ॲसेट बिल्ड होणं पण तितकंच गरजेचं आहे. कारण समजा जर असं झालं की तुम्हाला सक्सेशन प्लॅनिंग व्यवसायाचं योग्य पद्धतीने नाही करता आलं, तुम्ही 20, 25, 30 वर्ष नेटानं उत्तम व्यवसाय केला आणि ते सक्सेशन प्लॅनिंग जर तुम्हाला करता नसेल आलेलं किंवा तुम्ही ज्या पद्धतीने व्यवसायाची मोट बांधली आहे तीच मोट कंटिन्यू ठेवण्यात पुढे येणारा जो कोण व्यक्ती असेल तो त्या पद्धतीने हाताळू शकत नाही हे जर तुम्हाला लक्षात आलं आणि तुम्हाला तो व्यवसाय विकावासा वाटला, ती कंपनीच विकावीशी वाटली, तर त्यावेळी ती कंपनीचं विकणं किंवा विकलं जाणं ह्याचा कॅश फ्लो किंवा त्याला मिळणारा पैसा, कंपनीला मिळणारा, काय म्हणता येईल की कंपनीला मिळणारं व्हॅल्युएशन असा शब्द मी वापरेल, तर हे व्हॅल्युएशन कशाच्या बेसिसवर ठरणार आहे, तर कंपनीची ॲसेट किती आहे ह्याच्यावर ठरणार आहे. आणि ती ॲसेट लिक्विड फॉर्ममध्ये जेवढी जास्त असेल तेवढं व्हॅल्युएशन कंपनीला हे जास्त मिळू शकेल. आणि म्हणूनच कंपनीच्या business अकाउंटमधून थेट गुंतवणूक ही करता येते, ती करावी, ती कंपनीच्या दृष्टिकोनातून फायदेशीर आहे. पण ॲट the same time जर मला तेच अकाउंट स्वतःच्या वैयक्तिक इन्व्हेस्टमेंटसाठी देखील वापरायचं असेल तर मी वापरू शकतो. पण सल्ला म्हणून विचाराल तर माझं वैयक्तिक मत हे सांगतो की आपण वैयक्तिक गुंतवणूक ही वैयक्तिक सेव्हिंग बँक अकाउंटमधूनच करावी.
परफेक्ट. ही क्लॅरिटी खूप आवश्यक होती मला असं वाटतंय की कारण अनेक व्यावसायिकांना हा प्रश्न असतो.
श्रोते हो, तुम्ही व्यावसायिक असाल, व्यवसाय करत असाल, सुरू केला असेल किंवा अनेक वर्ष करत आहात आणि तुम्हाला जर गुंतवणुकीसंदर्भातले काही प्रश्न आहेत किंवा सल्ले हवे आहेत तर तुम्ही क्रिसेंटला हक्कानं संपर्क हा साधू शकता.
होल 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 निरंजनजी, मला इथे आपण व्यवसायाबद्दल बोललो आणि आपण कंपाऊंडिंगबद्दल पण काही प्रमाणात समजून घेतलं, पण नक्की प्रत्येक व्यावसायिकांना हा विचार करायचा आहे की माझा व्यवसाय देखील कंपाऊंड होतोय की नाही. म्हणजे हे सांगताना मला असं सांगायचं आहे की मी जेव्हा माझ्या ह्या व्यवसायात आलो, म्हणजे फायनान्सच्या क्षेत्रात आलो, 1996 साली दिनेश कोठावडे जे माझे मामा आहेत किंवा माझ्या व्यवसायाचे पार्टनर आहेत, त्यांनी ह्या व्यवसायाची मुहूर्तमेढ घातली. 0 रुपये व्यवसाय होता, तिथपासून 2003पर्यंत तो व्यवसाय त्यांनी साधारण 15 कोटीपर्यंत वाढवला आणि तदनंतर त्या व्यवसायाचं मी त्या व्यवसायाला शेकहँड केला, त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात केली आणि आज मी हा व्यवसाय 700 कोटींना आणून ठेवलेला आहे. तर हे सांगताना आनंद अभिमान हा आहे, पण पर्सेंटेज ऑफ कंपाऊंडिंग जर माझ्या व्यवसायाचं घातलं आणि याच पद्धतीने जर पुढची 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष जर मी वार्षिक 15% कंपाऊंड माझा व्यवसाय करत गेलो तर माझा व्यवसाय हा साधारण 50,000 कोटी किंवा 1 लाख कोटीला एवढ्या ॲसेट मी मॅनेज करत असेल. तर माझं प्रत्येक व्यावसायिकाला हे सांगणं आहे की व्यवसाय सांभाळताना, तो हाताळताना त्याचं योग्य पद्धतीने कंपाऊंडिंग होतंय की नाही आणि ते आपल्याला फायदेशीर ठरतंय की नाही याचा देखील विचार आणि ह्याची देखील मोठी घातली जावी.
कंपाऊंडिंग खूप महत्त्वाचा मुद्दा सांगितला तुम्ही. आपण याच्यावरही एक वेगळा स्वतंत्र एपिसोड हा केलेला आहे. आणि एक तुम्ही म्हणताय तसं गुंतवणुकीचं कंपाऊंडिंग तसंच तुमच्या व्यवसायाचंही कंपाऊंडिंग होतंय ना, खूपच महत्त्वाचा टेकअवे तुम्ही दिलेला आहे. श्रोते हो, तुम्ही क्रिसेंटला कुठल्याही तुमच्या शंकेसाठी किंवा तुम्हाला काही नव्याने गुंतवणूक सुरू करायची असली तरीही काही मार्गदर्शनासाठी व्यवसायासंदर्भातल्याही तुम्ही संपर्क त्यांना साधू शकता. त्यांचा नंबर मी सांगतो, नंबर आहे 9764125533. नंबर परत एकदा रिपीट करतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नातेवाईकांनाही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्सग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.